मराठवाडा आढावा बैठक व लोकसभेमध्ये निवडून गेलेले नवनिर्वाचित काँग्रेस पक्षाचे खासदार मराठवाड्यातले त्यांचा आजचा हा सत्कार सोहळा. आवर्जून इथं उपस्थित असलेले आपले नेते माननीय श्री रमेश चेन्निथलाजी, मोठ्या संख्येनं आज इथं उपस्थित असलेले आपण सर्व काँग्रेस विचाराचे नेतेगण, कार्यकर्ते, मोठ्या उत्साहानं आपण आलेले परिसरातून, तीन जिल्ह्यातून आलेले सर्वच काँग्रेस विचाराची मंडळी, पत्रकार बांधवांनो, मित्रांनो, सर्वप्रथम मी महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करतो. तसेच घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाही वंदन करतो. महात्मा ज्योतिबा फुले, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले, अहिल्यादेवी होळकर, सेवालाल महाराज, महाराज महात्मा बसवेश्वर या सर्वांच्या विचारांना अभिवादन करतो. आजचा हा आपला कार्यक्रम मराठवाड्यात होतोय. ह्याच आठवड्यामध्ये आपले नेते आदरणीय लोकनेते विलासरावजी देशमुख साहेबांची पुण्यतिथी आहे, त्यांच्या विचारांना अभिवादन करतो. शंकरराव चव्हाण साहेब, निलंगेकर साहेब यांना अभिवादन करतो. नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये इंडिया आघाडीला मिळालेलं यश आणि त्याचबरोबर मराठवाड्यामध्ये काँग्रेस पक्षाने तीन खासदार उमेदवारी दिल्या होत्या आणि तिन्हीच्या तिन्ही खासदार शंभर टक्के रिझल्ट असलेला काँग्रेस पक्ष हा मराठवाड्यामध्ये एक नंबरवर आला. मराठवाड्याचा उल्लेख करायचा झाला तर मराठवाड्याला काँग्रेस पक्षाने नेहमीच राज्याचं नेतृत्व करण्याची संधी दिली. मग स्वर्गवासी शंकरराव चव्हाण साहेब असतील, निलंगेकर साहेब असतील, आपले आदरणीय लोकनेते विलासराव देशमुख साहेब असतील, त्या सर्वांनाच मराठवाड्याचं नेतृत्व करण्याचं आणि महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची, देशाचं नेतृत्व करण्याची संधी काँग्रेस पक्षाने नेहमी दिली. त्यामुळे आपण जाणून घेतलं पाहिजे की काँग्रेस पक्षाचा विचार आणि काँग्रेस पक्षाचं लक्ष हे नेहमी मराठवाड्याकडे सकारात्मक राहिलेलं आहे. आणि जेव्हा जेव्हा मराठवाड्याला संधी मिळाली त्या त्या नेतृत्वानं आपल्या कार्यकाळामध्ये मराठवाड्याला जास्तीत जास्त विकसित करण्याचा प्रयत्न काँग्रेस पक्षाच्या, काँग्रेस विचाराच्या, आघाडी सरकारच्या विचाराच्या माध्यमातून करण्याचा सातत्यानं तो प्रयत्न केला. साहेबांच्या काळाबद्दल जर बघायचं झालं तर नेहमीच आपला हा भाग मराठवाडा हा मागासलेला भाग म्हणून ओळखला जायचो, दुष्काळी भाग म्हणून ओळखला जायचो. पण साहेबांच्या हातामध्ये जेव्हा धुरा आली तेव्हा मराठवाड्याचा विकास, मराठवाड्याचा आणि विदर्भाचा विकास कसा व्हावा, मागासल्या भागाचा हा आपला जो लेबल आहे तो लेबल पुसून काढण्यासाठी काय करता येईल याच्यावर अहोरात्र मेहनत करायची.
राज्याचं मुख्यमंत्री पद असेल, केंद्रातलं मंत्रीपद असेल, काँग्रेस पक्षाच्या विचारातलं जे काही त्यांना सहकार्य मिळालं, इथले नेते मंडळी असतील, आदरणीय शिवराज पाटील चाकूरकरांचा उल्लेख इथं झाला पाहिजे की त्यांच्या नेतृत्वामध्ये आदरणीय विलासराव देशमुखांचं नेतृत्व तयार झालं, शंकरराव चव्हाणांच्या सानिध्यात राहून त्यांचं नेतृत्व तवा तयार झालं, निलंगेकर साहेबांच्या सहकार्याने या जिल्ह्यामध्ये ती जलक्रांती असेल, आपल्या भागामधलं पाण्यावरचं सिंचनाचे प्रश्न असतील, आपल्या भागामधले रोड आणि उद्योगाचे प्रश्न असतील, आपल्या भागामधला शिक्षण क्षेत्र मोठ्या प्रमाणात चांगल्या पद्धतीने पुढे गेला असेल, इथला उद्योजक, इथला कष्टकरी, इथला कामगार, इथला शेतकरी येणाऱ्या काळामध्ये तो सुजलाम सुफलाम झाला पाहिजे ह्या विचारानं या नेते मंडळींनी अनेक अनेक परिश्रम घेतले. नेहमी जेव्हा मराठवाड्याचा उल्लेख होतो की मराठवाड्यामध्ये कुठला तरी मोठा उद्योग आला पाहिजे, इकडच्या पाणी प्रश्नावर जेव्हा वाचा फुटते, इकडच्या मराठवाड्यातल्या बेरोजगारांच्या जेव्हा मागण्या येतात, अनेक वेळेस आम्ही बघतो की एका मराठवाड्यामध्ये हे करता येत नाही, हे आर्थिकदृष्ट्या होऊ शकत नाही, असाच एक नकारात्मक पायंडा नेहमी अधिकाऱ्यांच्या वर्गातून आपल्याला सांगताना सांगण्यात येतो. त्याच्यामुळे कुठेतरी आपला मराठवाडा मराठवाड्याचा विकास खुंटला जातो. पण साहेबांचं नेतृत्व असं होतं.
जे घटना बदलायला निघालेले होते, जे हुकुमशाहीचं राज्य आणणार होते, जे घटना बदलून या देशातल्या गोरगरीब तळागाळातल्या अल्पसंख्याक दलितांच्या वरती अन्याय करू पाहत होते, ज्यांनी शेतकऱ्यावरती अन्याय केलेला होता, त्या लोकांना रोखण्याची ही लढाई होती. आणि म्हणून आम्ही न्यायाच्या लढाईमध्ये जिंकलेले आहोत. आम्ही सत्तेच्या कदाचित लढाईमध्ये थोडे कमी पडले असो, पण सत्याच्या ट्रूथ या निवडणुकीमध्ये आम्ही जिंकले असल्यामुळे आम्ही हरलेले नाही, आम्ही ही निवडणूक जिंकलेले आहोत. आणि म्हणून त्याच आत्मविश्वासाने आपल्याला येणाऱ्या या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जायचं आहे. ही भूमिका घेऊन आपल्याला मित्रांनो ही सगळी मान्यवर मंडळी राज्य पातळीवरती काम करणारे आपले प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी काम करतात, ते आपल्याला आग्रहाची विनंती करण्यासाठी आणि मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. या निवडणूक खरं तरी प्रचाराची सभा असं म्हटलं तरी वावगं होऊ नये आणि म्हणून आमच्या काही तरुण उत्साही मित्रांनी पाहुण्यांच्या हातामध्ये शंख दिला, शंख फुंकण्याच्यासाठी. आणि मला त्या महाभारतातल्या युद्धाची आठवण झाली. श्रीकृष्णाच्या नेतृत्वाखाली जे ते युद्ध झालं, त्या युद्धाची सुरुवात सुद्धा शंख फुंकून झालं आणि ती महाभारताची ते युद्ध सुद्धा न्याय आणि अन्याय याच्यामध्ये होतं. आपण बघितलं असेल की मागच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर आघाडी सरकार त्या ठिकाणी आलं.
या देशातलं दुर्दैव की कोरोनाची मोठी साथ होती. अडीच वर्षामध्ये दोन वर्ष तर आपल्याला त्या साथीचा मुकाबला करावा लागला. कुणालाही उद्योगधंदे बंद होते, घराच्या बाहेर पडता येत नव्हतं. पण उद्धवजी ठाकरे आणि आमच्या व्यासपीठावरील मान्यवरांच्या मार्गदर्शनाखाली अडीच वर्ष खूप चांगलं काम. खरं म्हणजे त्या काळामध्ये जो पत्रकारांनी सर्वे केला त्यामध्ये महाराष्ट्राच्या तत्कालीन मुख्यमंत्र्याला बेस्ट सीएम अशा प्रकारच्या एक किताब त्यांनी त्यांनी त्या ठिकाणी दिलेला होता. जे महाभारतामध्ये घडलं तेच घडलं. त्याच्यानंतर आपण बघितलं असेल की शकुनी मामाने ते काही डाव टाकले आणि त्याच्यामध्ये मग त्या पांडवांना तेव्हाच्या सत्तेपासून दूर व्हावं लागलं आणि मग ही मंडळी वनवासात पाठवण्याचं काम आणि गोरगरिबावर अन्याय करण्याचं काम एका शकुनीच्या डोक्याने आणि त्याला मिळालेल्या दुर्योधन आणि इतरांच्या साथीनं हे सगळं त्या ठिकाणी भरलं आणि ती महाभारताची आठवण मला या ठिकाणी झाली. आता पुन्हा एकदा न्याय मिळवण्याच्यासाठी आपल्याला कृष्ण नीतीने त्या ठिकाणी जावं लागेल. एवढं सोपं नाहीये त्याला हरवणं, पण योग्य पद्धतीनं गोरगरीब माणसाचे प्रश्न घेऊन जर आपण सामोरे गेलो तर मला खात्री आहे की केवळ सर्वेवरती अवलंबून राहू नका, जनमानसापर्यंत जर आपण पोहोचलो तर निश्चितपणाने दोनशे पर्यंत जागा जिंकणं या आघाडीला काही कठीण जाईल असं मला वाटत नाही. खरं म्हणजे सत्ता कशासाठी हवी याचा आपण सगळ्यांनी निश्चितपणाने विचार केला. या महाराष्ट्राची संस्कृती आहे. या महाराष्ट्र स्वतंत्र महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब असतील.